नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आपले व्हिडिओ पूर्ण बघत जा, एक एक लाईक करत जा. तर घटना गाझियाबाद या ठिकाणी 3 फेब्रुवारी 2026 या रात्री 2 वाजता घडलेली आहे बघा. तीन सख्या बहिणींनी इमारतीवरून 9व्या मजल्यावरून खाली पडून आत्महत्या केली. पहिला अहवाल असा आला की मुलींनी गेमच्या नादात, कोरियन गेमच्या नादात मुलींनी आत्महत्या केली. पहिली बातमी अशी मिळाल्यानंतर हळूहळू हळू जसं दिवस उलटत गेलं, पोलिसांच्या तपासात एक वेगळंच सत्य समोर आलेलं आहे आणि ते सत्य हादरवणार आहे. जर जुन्या लोकांचे आपल्या मन आहे किंवा पालक जर नीट नसतील तर लेकरांचं भविष्य हे उज्ज्वल नसून काळोखात असतं. तसंच ह्या केसमध्ये आपल्याला दिसत आहे, त्या मुलींचा वडील चेतन ह्याचा हळूहळू रंग बाहेर निघायला लागले ते आणि आता पोलिसांना संशय आहे की मुलींनी आत्महत्या केलेली नसून त्यांचा घातपात किंवा खून वरून फेकून देण्याची संभावना आहे. चला पूर्ण स्टोरी बघूया, पूर्ण घटना काय घडली ती तुमच्यापर्यंत पोचवते. सोशल मीडियावर, इंस्टावर, व्हिडिओ, यूट्यूबवर छोटे छोटे रील येतात बघा. तीन मुलींनी, तीन सख्या बहिणींनी 9व्या मजल्यावर पडून आत्महत्या केली गेमच्या नादात. म्हणलं घटना काय नेमकी घडली, आता तपास करत करत मी तपासात हे समोर आलं की चेतन नावाचा एक व्यक्ती म्हणजे त्या मुलींचा बाप खूप लग्न केली किंवा खूप रंग दावले ते म्हणा, तो वागाय किंवा त्याचं चरित्र नीट नाही म्हणा, ह्यामुळे ह्या मुलींना जीव गमवायची पाळी आली बापाच्या कारनाम्यामुळं. चला आपण बघूया बाप काय काय करत होता. पोलीस तपासात सगळ्यांचा जबाब नोंदवण्यात आलं. बापाने आणि घरातल्यांनी जबाब दिला की मुली 2 वर्षापासून कोरियन गेम खेळत होते आणि त्या गेमच्या त्यांना लत लागली होती, त्यांना सवय झाली होती, त्यांनी शाळा पण सोडून दिली होती आणि त्या गेमच्या नादात त्यांनी 9व्या मजल्यावर उडी मारून आत्महत्या केली. हे झालं घरच्यांचं म्हणणं किंवा बापाचं म्हणणं. पोलिसांच्या तपासात शेजार पाजाऱ्याचं बयान घेण्यात आलं तर शेजाऱ्यांचं म्हणणं हे खूप वेगळं होतं. ज्या घरच्यांनी त्यांच्या जबाब दिलं त्याच्या जबाबात बरोबर विरुद्ध होतं. तपासात असं समोर आलं की त्या मुलींचा आजोबा म्हणजे आईचा बाप दिलीप, त्यांनी सांगितलं की माझी 14 मुलं होती.
11 मुली आणि 3 मुलं. त्यातली थोरली सुजाता. सुजाताचं चेतनचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी माझी दुसरी मुलगी, आधी आपण चेतन काय करायचा ते बघूया. हा चेतन जुन्या गाड्या खरेदी विक्री करायचा, त्यातून त्याला पैसा मिळायला लागला. नंतर त्यानं तो प्रॉपर्टी डीलर झाला, प्रॉपर्टी घ्यायचा, विकायचा, कमिशन काढायचा. त्याचा दिवस खूप बदलला, खूप श्रीमंत झाला. आणि श्रीमंत झाल्यामुळं त्याला बायांचा नाद जास्त होता. बायको केली सुजाता, तरी पण त्याच्या मेहुण्या, बायकोच्या बहिणी खूप होत्या. त्या बहिणी त्याच्या घरी बायकोकडं आलं की तो त्याच्यावर लाईन मारायचा. लाईन असंच पटवून तिनं त्याने हिनासोबत पण लग्न केलं. झालं का एकाच घरातल्या दोन त्याच्या बायका. ते झाल्यानंतर बी तिसरी, तो दिलीप सांगतो, ते हिनाचा आणि सुजाताचा बाप, तिसरी मुलगी माझी आचल, आचल नाव होतं, 18-19 वर्षाची. ती पण तिथं बहिणीच्या तिथं गेल्यानंतर तिसऱ्या मजल्यावरून पडून तिचा मृत्यू झाला. पण त्याचा कारण काय स्पष्ट झालेलं नाही. मग हे पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांच्या सुद्धा मनात डाऊट यायला लागला किंवा शंका यायला लागली की जर मेहुणी मेलेलं प्रकरण पचू शकतंय तर ह्या मुली कशाने मुलींनी आत्महत्याच केली असं. म्हणजे ह्याचा अर्थ असा की तो चेतन लंपट होता, बायांचा नादिक होता. त्याने पहिली बायको केली, दुसरी बायको केली, तिसरी बायको त्या आचलला वर्ण फेकून दिलं. आणि आता सध्या 2019च्या नंतर त्यांनी तिसरं लग्न केलं होतं. टीना नावाची बाई घरात आणली होती. आणि ही बाई आणल्यापासून घरात शेजारी पाजारी सांगतात खूप त्यांच्या घरात भांडण्याचा आवाज यायला लागला होता. त्याच्या आता सध्याला आर्थिक परिस्थिती खूप, तो कर्जबाजारी चेतन झाला होता. आणि ती बाई आणल्यापासून घरात खूप भांडणं व्हायला लागली होती. मुली पण 2 वर्षापासून शाळेत जात नव्हत्या. सतत मुलींचा आणि त्या आधीच्या बायका सुजाता आणि हिनाचा रडण्याचा आवाज घरातून यायचा. ह्याचा अर्थ तो घरेलू हिंसा करत होता चेतन. ते घरेलू हिंसाच्या नादात मुलींच्या मनावर, एक 12 वर्षाची मुलगी, एक 14 वर्षाची आणि एक 16 वर्षाची मुलींच्या मनावर वाईट परिणाम होऊन त्यांनी आत्महत्या केली किंवा ह्यांनी फेकून दिलं. अद्याप काय पोलीस तपास करत आहेत. सांगायचं घटनेतून एवढंच की दुनिया कलियुग खूप बेकार निघाले. एक बायको, दुसरी बायको, तिसरी मेहुणी मारली, चौथी अजून टीनासोबत लग्न केलं. एवढं करून सुद्धा बाबा काय शांत बसना. आणि ह्याचा परिणाम त्या मुलांच्या पालकतत्वावर किंवा जे घरात माणूस लहानपणी मुलं बघतं ते आईवडील करतं ते मुलं हुबेहूब करायचा प्रयत्न करते. त्या मुलांनी ह्याच्या सुख काय शिकावं? एवढी लेकरं, 4 घरात लेकरं असताना 3 मुलींना अजून एक मुलगा होता. एवढे घरात लेकरं असताना हा बायका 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 करून आणतोय. म्हणजे ह्या एका माणसाच्या पायात 3 जीव गेलेत आहे बघा, 3 मुलींचं जीव गेलेत आहे. मग आता ते आत्महत्या आहे काय खून हे अजून कळलेलं नाही. तपास पोलीस करत आहेत.
व्हिडिओ सांगताना सुद्धा खूप वाईट वाटतंय, कारण की कुठं गेला आहे आपला भारत देश, कुठं चालला आहे आज? बापाला बाप काय करतोय, बापाची किंमत नाही. आपल्या मुलांसाठी आपण काय केलं पाहिजे ह्याची त्याला जाणीव पाहिजे होती. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही जास्त वेळ होता वेळ एवढं कंटिन्यू रोज व्हिडिओ बघत जा. इथून पुढे मी सारखं व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेन. मला कामातनं, आपल्या घराचं काम चालू आहे म्हणून मला कामातनं काही व्हिडिओ टाकणं होई नाही. आपला चॅनल मॉनिटाईज झालेला नाही अजून, मला एक रुपयाही अजून आलेला नाही. त्यामुळं लवकरात लवकर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ लाईक करत जा. जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओ असेच पाहत राहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.